नांदेडमधल्या एका शेतकऱ्याची ही आमराई पहा. यातला आंबा हा जपानचा आहे. या एका आंब्याची किंमत थोडी थोडकी नव्हे तर तब्बल दहा हजार रुपये इतकी आहे. जपानचा हा मियाझाकी आंबा आहे. एका आंब्याचं वजन अंदाजे साडेतीनशे ग्रॅम असतं. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, बीटा कॅरोटीन यासारखे गुणधर्म असतात. विशेष म्हणजे आंब्यात साखरेचं प्रमाण कमी असतं, पण चवीला तो उत्तम असतो. याच गुणधर्मामुळे या एका आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये इतकी आहे. नंदकिशोर गायकवाड या तरुण शेतकऱ्यानं नवनवीन प्रयोग सुरू केलेत. फिलिपिन्समधून मियाझाकीची दहा रुपये आयात केली. दोन वर्षांनंतर त्यांच्या मेहनतीचं त्यांना आता हे फळ मिळतंय.
त्याबद्दल अभ्यास केल्याच्या नंतर आपल्या भारतामध्ये पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि झारखंड या राज्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आणून लागवड केली ती आंब्याची जपानमधून. तर मग त्यांना संपर्क केला. मग मी ओरिजिनल मदर प्लांट म्हणून फिलिपाईन्सहून एक दहा झाडाची माग मागणी केली आणि माझ्या शेतामध्ये लावली. आणि आमची एक स्वतःची सृष्टी फळ रोपवाटिका म्हणून आहे, ते मदर प्लांट आणून आम्ही स्वतः आपल्या देशी झाडावर कलम करून शेतात लागवड जास्त झाडाची केली. त्या झाडापासून आम्हाला यावर्षी एक फळधारणा झाली आणि आताचा यावर्षी उत्पन्न निघत आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या कामरगावमध्ये पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं पशुपक्षी प्रदर्शनाचा मेळावा संपन्न झालाय. यामध्ये गाई, बैल, मेंढ्या, शेळ्या तसंच दुर्मिळ जातींचे पक्षी दाखवले. विशेष म्हणजे स्वान, घोडे आणि पाळीव कुत्रे हे प्रदर्शनाचं आकर्षण ठरलं. या मेळाव्यामध्ये पशुपालकांसाठी तज्ज्ञ मार्गदर्शन, शासकीय योजनांची माहिती आणि मोफत आरोग्य तपासणी आणि लसीकरण करण्यात आलं. तर निवडक पशुपालकांना प्रोत्साहनपर पारितोषिकं देण्यात आली आहेत. त्यामुळे व्यवसायाला मोठी मदत होईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
हे एक वेगवेगळं आकर्षण आहे आणि पशुपालकांनी ह्या ब्रीड बघावेत, याचा आपल्या घरी कशा याला तयार करता येतील आणि कसं याचं संगोपन करून आपला उद्धार करता येईल, दोन पैसे कमवता येईल, सदा सदा आपल्या घरी ब्रीड डेव्हलप करता येतील, याचं त्यांनी यापासून बोध घ्यावा आणि या पशु प्रदर्शनीला जरूर भेट द्यावी.
आपण वेगवेगळे गट पाडलेले आहे. अश्व गट पाडला आहे, देशी गायींचा गट पाडलेला आहे, बैल जोडीचा गट पाडलेला आहे, म्हैस गट पाडलेला आहे, नंतर आपलं शेळ्यांचा गट, असे वेगवेगळे गट तयार केलेले आहे आणि प्रत्येक गटांसाठी आपण पारितोषिक ठेवलेलं आहे. तसेच या पशु प्रदर्शनीमध्ये जे आपले पशुपालक सहभागी झालेले आहेत त्यांना आपण प्रोत्साहनपर प्रमाणपत्र सुद्धा देणार आहे.
सोलापुरातल्या बाजारामध्ये सणानिमित्त बेदाण्याला अच्छे दिन आलेत. रमजानचा पवित्र महिना सुरू असल्यामुळे बेदाण्याला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्याला अडीचशे ते चारशे रुपये प्रति किलो दर मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.
आणि यावर्षी मला सरासरी एकोणीस टन माल निघालाय माझा कच्चा माल. त्याचा सहा टन बेदाना होतो, साडेपाच सहा टन बेदाना होतो आणि तो मार्केटला चांगले रेट आहे, त्यामुळं मी पंढरपूरला नेऊन विकला आहे आणि आजच्या सौद्यात माल काढलेला आहे. सध्या द्राक्षेविषयी समाधानकारक आहोत. यावर्षी भाव चांगला असल्यामुळं अपेक्षित उत्पन्न आम्हाला मिळायला लागलेलं आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड बाजार समितीमध्ये हळद आणि चियाचे सौदे घेण्यात आलेत. हळद हंगामाच्या सुरुवातीलाच नवीन हळदीची तब्बल तीन हजार क्विंटल विक्रमी आवक झाली, तर नवीन हळदीला अकरा हजार सातशे ते चौदा हजारांपर्यंत दर मिळाला आहे, तर चियाला बारा हजारांपर्यंत दर मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय.